लाडकी बहीण योजनेत सरकारला भरभरून चुना लावायचा प्रयत्न. लाडकी बहीणचे ३० फॉर्म भरले, आधार कार्ड नंबर कसे शोधले? साताऱ्यातील जाधव दाम्पत्य पोलिसांच्या ताब्यात. सातारा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या नवीन पोर्टलवर प्रतीक्षा पोपट जाधव, मुक्काम पोस्ट मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या 22 वर्ष वयोगटातील महिलेच्या नावाने वेगवेगळ्या आधार कार्डचा वापर करून अर्ज भरण्यात आलेले आहेत. सद्यस्थितीत पोर्टलवर एकूण 28 अर्जांची माहिती प्राप्त झाली आहे. एकूण किती अर्ज भरण्यात आलेले आहेत याबाबत माहिती घेण्याची कार्यवाही जिल्हा प्रशासनाकडून सुरू आहे. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने त्रिसदस्य समिती गठीत केलेली आहे. त्यामध्ये सातारा जिल्हा परिषदेच्या जिल्हा कार्यक्रम तथा महिला आणि बाल विकास अधिकारी रोहिणी ढवळे, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी विजय तावरे व बँक ऑफ महाराष्ट्राचे लीड बँक मॅनेजर नितीन तळपे यांचा समावेश आहे. एकूण 28 अर्ज छाननीमध्ये निदर्शनास आलेले आहेत. या सर्व 28 अर्जामध्ये एकच नाव आहे. त्याचप्रमाणे सर्व कागदपत्रे, आधार कार्ड व इतर कागदपत्रेही एकच आहेत. तसेच अर्ज भरताना वेगवेगळ्या आधार कार्ड क्रमांकाचा वापर करण्यात आलेला आहे असे दिसून आले आहे. सद्यस्थितीत प्रतीक्षा पोपट जाधव या महिलेने ऑनलाईन अर्जासोबत माणदेशी महिला सहकारी बँक शाखा मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या एकाच बँक खात्याची माहिती पडताळणी केलेल्या सर्व 28 अर्जावर भरलेली आहे. फक्त रक्कम रुपये 3000 दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी जमा झालेली आहे. या व्यतिरिक्त या योजनेमधून इतर आधार कार्ड दिलेल्या क्रमांकावरून ही रक्कम रुपये 3000 जमा झाली नाही. तसेच सर्व अर्जात नमूद केलेल्या बँक खात्यावर चौकशी समितीने खात्री केलेली आहे. या घटनेचा सविस्तर अहवाल सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार सद्यस्थितीमध्ये संबंधिताचे जाबजबाब नोंदविण्याची कार्यवाही सुरू आहे. संबंधित महिलेने गुगलवरून वेगवेगळे आधार कार्ड क्रमांकाची माहिती प्राप्त करून घेऊन त्या क्रमांकाचा वापर करून अर्ज भरलेले आहेत. या सर्व प्रक्रियेमध्ये तिला तिच्या पतीने मदत केली आहे अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनेच्या अनुषंगाने पुढील प्रशासकीय कार्यवाही सुरू आहे. प्रशासनाच्या वतीने संबंधित आधार कार्ड क्रमांक यांच्याशी संलग्न असलेल्या बँक खात्याचा तपशील घेण्याची कारवाई करण्यात यावी अशा सूचना लीड बँकेचे व्यवस्थापकांना देण्यात आल्या आहेत. या प्रकरणी चौकशी समितीचा अहवाल प्राप्त झाला असून अर्जदार महिला व तिचा पती यांच्याविरुद्ध वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला असून त्यांना अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या योजनेत सर्वोच्च स्तरावरील छाननीचे पालन केले जात आहे. संबंधित महिलेच्या खात्यात केवळ 3000 रुपये जमा झाले होते. या योजनेचे दररोज परीक्षण होत असून केवळ आधार सीडेड खाते क्रमांक असलेल्या लाभार्थ्यालाच या योजनेचा लाभ दिला जात आहे. तसेच एका लाभार्थ्याला एकाच वेळी लाभ मिळेल हे छाननीवेळी सुनिश्चित केले जात आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार झाल्याचे समोर आले असून सातारा येथील एकाने चक्क आपल्या पत्नीच्या नावे ३० अर्ज दाखल करत शासनाचे हजारो रुपये लाटण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी नवी मुंबईतील खारघरमधील महिला पूजा प्रसाद महामुनी यांच्या आधार कार्डाचा गैरवापर झाल्याचे समोर आल्यानंतर पनवेल तहसील कार्यालयात तक्रार केली असता हा प्रकार समोर आला आहे. महामुनी यांचा अर्ज वारंवार भरूनही सबमिट होत नसल्याने तक्रार केली होती. याबाबत शोध घेतला असता महामुनी यांचा अर्ज आधीच अप्रूव्ह झाला असल्याचे समोर आले होते. मात्र त्यांच्या आधार कार्डला सातारा येथील जाधव नामक व्यक्तीचा मोबाईल नंबर ॲड झाला होता. याबाबत अधिक माहिती मिळवली असता या व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावे एक नव्हे तब्बल ३० अर्ज भरल्याचे दिसून आले. यानंतर ही तक्रार पनवेल तहसीलदारांकडे करण्यात आली होती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Satara.